नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या दिशेने बूट फेकण्याचा प्रयत्न झाला. या घटनेचा निषेध करण्यासाठी मुंबई काँग्रेसच्या वतीने आज दुपारी 2 वाजता वांद्रे इथल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर निदर्शन आंदोलन करण्यात येणार आहे. सर्वोच्च न्यायालयात सुनावणीच्या वेळी वकिलाने सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या दिशेने बूट फेकण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार सोमवारी घडला. या प्रकरणानंतर सरन्यायाधीशांनी न्यायालयाचं कामकाज सुरूच ठेवलंय. तर बार काउन्सिलने तत्काळ या घटनेची दखल घेत किशोर यांची वकिलीची सनद रद्द केली. देशभरातून या घटनेचा निषेध केला जात आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सरन्यायाधीश गवई यांच्याशी संवाद साधून हा प्रकार निंदनीय असल्याचं म्हटलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता दिवाळीपूर्वीच राज्य सरकार देण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या योजनेत ई-केवायसी बंधनकारक करण्यात आले. नोव्हेंबरपूर्वी ई-केवायसीची प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. तर सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता ई-केवायसी नसल्याने थांबवण्यात येणार असल्याची चर्चा सुरू आहे. मुंबईच्या कोस्टल रोडवर इर्टिका गाडीचा अपघात झाला असून ही गाडी वरळी कोस्टल रोडचा डिवायडर तोडून 30 फुटांवरून थेट खोल समुद्रात पडली. सोमवारी रात्री उशिरा ही घटना घडली असून सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. बॉलिवूड अभिनेत्री शिल्पा शेट्टी आणि तिचा पती राज कुंद्रा यांच्या विरुद्धच्या 60 कोटी रुपयांच्या फसवणुकीच्या प्रकरणाची चौकशी मुंबई पोलिसांकडून सुरू आहे. यापूर्वी या प्रकरणात राज कुंद्राची 5 तास चौकशी करण्यात आली होती. आता राज कुंद्रा पाठोपाठ शिल्पा शेट्टीचीही कसून चौकशी करण्यात आली आहे. चौकशी दरम्यान शिल्पा शेट्टीनं तिच्या जाहिरात कंपनीच्या बँक खात्यातील कथित व्यवहारांची माहिती पोलिसांना दिली आहे, ज्यांची पोलीस पडताळणी करत आहेत. कल्याणमध्ये गांधारी येथील हनुमान मंदिरात दिवसाढवळ्या धक्कादायक चोरी घडली. एका चोरट्याने देवाला हात जोडून दर्शन घेतल्यानंतर दानपेटी फोडून रक्कम पळवली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. चोरट्याचे कृत्य सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्ट दिसत आहे. हा पुरावा पोलिसांच्या हाती लागलाय. तसेच देवाच्या पाया पडून चोरी करणाऱ्याच्या या विलक्षण कृत्यामुळे गावकऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. कल्याणमध्ये चांदीच्या दागिन्यावर सोन्याचा मुलामा चढवून आणि बनावट BIS hallmark वापरून सोनाराची फसवणूक करणाऱ्या बंटी-बबली जोडीला पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी पुणे कनेक्शनही समोर आले असून पोलिसांचा पुढील तपास सुरू आहे. जागतिक बाजारपेठेतील अस्थिरता, रशिया युक्रेन युद्ध आणि जिओपॉलिटिकल अस्थिरता यामुळे चांदीच्या भावात एका वर्षात जवळपास 70,000 रुपये प्रति किलोने वाढ झाली आहे. खामगाव येथील चांदीच्या बाजारपेठेत 1 किलो चांदीसाठी 1,55,500 रुपये मोजावे लागतात. दिवसेंदिवस चांदीचे भाव वाढतच असून दिवाळीपर्यंत चांदीचे भाव 1,70,000 रुपये प्रति किलोपर्यंत जाण्याची शक्यता सराफा व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
22 सप्टेंबर रोजी घटस्थापनेने सुरुवात झालेल्या तुळजाभवानीच्या शारदीय नवरात्र महोत्सवाची आज अश्विन पौर्णिमेच्या विविध कार्यक्रमाने सांगता होत आहे. 15 दिवस सुरू असलेल्या महोत्सवानिमित्त देशाच्या कानाकोपऱ्यातून तुळजाभवानीच्या दर्शनासाठी भाविकांनी हजेरी लावली. दिवाळीच्या उत्साहात मुंबईत नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी महत्त्वाचे नियम लागू करण्यात आलेत. पोलिसांनी ड्रोन आणि फ्लाइंग कंदील उडवण्यास तसेच विकण्यास बंदी घातली आहे. आग, घातपात व शांतता भंग टाळण्यासाठी हे पाऊल उचलले. नियमांचे उल्लंघन केल्यास भारतीय न्याय संहितेनुसार कारवाई करण्यात येईल. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा आवाज इंडिया मराठी.